नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. देगलूर तालुक्यातील हाळी ते बेंबरा तांड्यापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत येणारा रस्ता अतिशय खराब झालाय. त्या रस्त्यावरून गाड्यांना ये जा करणं खूप त्रासदायक होतंय. नागरिकांना पायी जाताना देखील तारेवरची कसरत करावी लागते. हाळी ते बेंबरा तांडा रस्ता हा मजबूत करण्यात यावा आणि अन्य मागण्यांसाठी शंकर बापूराव जाधव या शेतकऱ्यानं आमरण उपोषण, जिवंत समाधी, जनसंकल्प पदयात्रा अशा विविध प्रकारची आंदोलनं केली. त्यानंतर त्यांची समजूत काढून या रस्त्याचा टेंडर काढण्यात आला. 1 जून 2025 पूर्वी रस्त्याचं काम सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र रस्त्याचं काम हे अद्यापही सुरू करण्यात आलेलं नाही. काम चालू करण्यास प्रशासन दुर्लक्ष करते, तसंच वेळोवेळी खोटी आश्वासनं देऊन दिशाभूल करते. त्यामुळे शंकर जाधव पाटील यांनी शुक्रवारी स्वतःच्या शेतातील विहिरीत जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. देगलूर सार्वजनिक बांधकाम उपअभियंता निळकंठवार यांनी 15 फेब्रुवारी 2026 रोजीच्या आत 0 पॉईंट पासून ते हाळी बेंबरा तांड्यापर्यंत डांबरीकरण करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे जलसमाधी आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आल्याचं आंदोलनकर्ते शंकर बापूराव जाधव पाटील यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी. देगलूर तालुक्यातील मरखेल इथं 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिनानिमित्त संविधान सन्मान सोहळा आणि 26/11च्या बॉम्बस्फोट हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. करडखेड ते माणिक प्रभू इथं दरवर्षी जाणारी पदयात्रा मरखेल इथं आल्यानं पालखी प्रमुख यांचं स्वागत करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या संविधान अभिवादन कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोहर माली पाटील होते. कार्यक्रमाची प्रस्तावना योगेश महाराज कुलकर्णी यांनी केली आहे. उपस्थितांना पालखी प्रमुख श्रीपाद गुरुदास महाराज यांनी पालखीचं आणि पदयात्रेचं उद्देश आणि महत्त्व याबद्दल सविस्तर माहिती दिली. संविधानानं दिलेलं अभिवचन तळागाळापर्यंत पोहोचायचं असेल तर संविधानाच्या उद्देशिकेमध्ये जी मूल्य दिली आहेत ती सर्वसामान्यांपर्यंत रुजवण्याची गरज आहे, असं सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मच्छिंद्र गवाले यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी. पेण नगरपालिकेची निवडणूक 2 डिसेंबर रोजी होत आहे. निवडणुकीला सामोऱ्या जाणाऱ्या उमेदवारांनी प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. शहरातील प्रभाग 2 अ मधील आम्ही पेणकर विकास आघाडी नगरसेवक पदाचे उमेदवार प्राजक्ता राहुल बोरेकर आणि 2 ब मधील प्रवीण शंकर पाटील यांना प्रचार रॅली दरम्यान जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रिया राहुल धारकर या सर्व उमेदवारांचा प्रचार होम टू होम असून या दरम्यान जनतेच्या भेटीगाठी घेण्यात येत आहेत.
जनता ही उत्स्फूर्तपणे रॅलीत उतरताना दिसते. तर आघाडीतील उमेदवार आणि आपल्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना विजयी करण्यासाठी शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनीही प्रचारात सहभागी होत असल्यानं आम्ही पेणकर विकास आघाडीची प्रचारात सरशी दिसून येते. प्रभाग 2 मधील उमेदवारांची प्रचार रॅली कौंडाळ तलाव येथील श्री मुंजोबा भैरी देवी मंदिरातून देवीच्या दर्शनानं आणि श्रीफळ वाढवून करण्यात आले. या दिवसापासून उमेदवार त्यांच्याबरोबर काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीत नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी यवतमाळचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी अवैध शस्त्रधारकांवर विशेष कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगानं पोफाळी पोलीस स्टेशन आणि पुसद उपविभागीय पोलिसांच्या संयुक्त पथकानं धनज गावात धडक कारवाई करत 2 युवकांना वेगवेगळ्या धारदार शस्त्रांसह ताब्यात घेतले. गोपनीय माहितीनुसार पथकानं धनज इथं छापा टाकला. या दरम्यान करण किसन झाटे यांच्या घरातून एक लोखंडी तलवारीसारखं धारदार शस्त्र आणि अरुण चव्हाण यांच्या घरातून दुसरं लोखंडी धारदार शस्त्र जप्त करण्यात आले. दोघांकडून प्राणघातक गुन्ह्याच्या उद्देशानं शस्त्र बाळगण्याचा संशय असल्यानं त्यांच्या विरोधात स्वतंत्ररित्या 2 गुन्हे दाखल करण्यात आलेत. या प्रकरणी पुढील तपास पोफाळीचे ठाणेदार निलेश शेंबळे करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी. अमरावतीच्या गोपालनगर परिसरातील महत्त्वाच्या रेल्वे अंडरपास प्रकल्पाला आता वेग आलाय. आज आयुक्त सौम्या शर्मा चांडक, आमदार रवी राणा आणि रेल्वे अधिकारी यांनी पाहणी केली. अधिकाऱ्यांना काम वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले असून अंडरपासचं उद्घाटन लवकरच होणार आहे. गोपालनगर अंडरपासचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे असं रवी राणा यांनी सांगितलंय. अंडरपास बांधकामातील विविध तांत्रिक बाबी, प्रलंबित कामं तसंच आढळलेल्या त्रुटींची तपशीलवार पाहणी करून आमदार रवी राणा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कामं तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. अंडरपास परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे, लहान मुलं, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी स्कायवॉक तसंच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतही सूचना देण्यात आल्या. स्थानिक नागरिकांशी चर्चा करून नाला खोलीकरण, बांधकाम मजबूतीकरण, सुधारित रस्ता बांधकाम याबाबतही आवश्यक निर्देश देण्यात आलेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी वीरेंद्र यांनी.
बिलकुल गोपालनगर अंडरपास या संदर्भात मुख्यमंत्र्यांची वेळ घेत आहे आणि लवकरच महानगरपालिकेचे अनेक प्रोजेक्टसुद्धा तयार झालेले आहे, त्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या हातून उद्घाटन झालं पाहिजे अशी मनपा आयुक्तांची सुद्धा इच्छा आहे, माझी सुद्धा इच्छा आहे की आपल्या गोपालनगर अंडरपासचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी करावं. या संदर्भात उद्घाटनाची पूर्वतयारी म्हणून आम्ही इथे पाहण्यासाठी आलेलो आहे. पूर्ण पाहणी मनपा आयुक्त मॅडमनी सुद्धा केली, रेल्वेचे अधिकारी सुद्धा आहे, कॉर्पोरेशनचे अधिकारी आहे, या ठिकाणी इथले नगरसेवक सुनील भाऊ काळे आहे, स्मृतीताई ढोकेताई या ठिकाणी उपस्थित आहे, अनेक बाकीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्यांच्या उपस्थितीत सगळ्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी करून याचा अहवाल पूर्ण महानगरपालिकेच्या आयुक्त तयार करतील. त्या अहवालानुसार जे ज्या सूचना रेल्वे विभागाला द्यायच्या आहे, जे जे काम अर्धवट आहे ते आयुक्ताच्या माध्यमातून ते पूर्ण केल्या जाईल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी उद्घाटनाची आम्ही तयारी करू. त्याचबरोबर स्कायवॉक संदर्भात सुद्धा या ठिकाणी रेल्वे विभागाला मी निर्देश दिलेले आहे. महानगरपालिका आयुक्तांनी सांगितलं आहे लवकर त्याचं एस्टिमेट तयार करा, जेणेकरून शाळेमध्ये जाणारे मुलं किंवा पैदल जाणारे बुजुर्ग आहे, मुलं आहे, महिला आहे, त्या लोकांना अंडरपासमध्ये त्रास होऊ नये, कुठला ॲक्सिडेंट होऊ नये, म्हणून स्कायवॉकचं एस्टिमेट तयार करून ते स्कायवॉकसुद्धा आपण या ठिकाणी मंजूर करताय. असं पूर्ण काम जवळपास 90-95% पूर्ण झालेलं आहे. आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन लवकर आम्ही याचं उद्घाटन करू.
जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारताचं संविधान हे देशातील प्रत्येक धर्मीयांचं संरक्षण करतं आणि सर्वांना समान संधी आणि न्याय देतं, असं प्रतिपादन यंत्रमाग संस्थेचे चेअरमन वैजनाथ हत्ती अंबिरे यांनी केलंय. 26 नोव्हेंबर संविधान गौरव दिनानिमित्त पालम येथील महात्मा ज्योतिबा फुले मागासवर्गीय यंत्रमाग सहकारी संस्थेच्या वतीनं भव्य संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैजनाथराव हत्ती अंबिरे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना वैजनाथराव हत्ती आंबिरे आणि परभणी रिपाईचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती हत्ती आंबिरे यांनी आपलं मत मांडलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
आज 26 नोव्हेंबर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे भारतीय संविधान भारतीय नागरिकांना, म्हणजेच आम्ही भारताचे लोक, भारतीय लोकांना, भारतीय जनतेना बहुजन हिताय बहुजन सुखाय निर्मित भारतीय संविधान हे या देशाला बहाल केलं, त्याबद्दल भारतातल्या सर्व नागरिकांना मी माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा देश या संविधानाच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम, गोर गरीब, गरीबातला गरीब माणसाला न्याय कसा मिळेल या संविधानाच्या माध्यमातून मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भारतातल्या सर्व नागरिकांनी या संविधानाचं पालन करावं, अंमलबजावणी करावी, वाचन करावं आणि या घटनेप्रमाणे प्रत्येकानं चालावं. चालल्यावर प्रत्येकाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक नागरिकाचा विकास म्हणजेच या देशाचा विकास, देशाचा विकास म्हणजेच भारतीय महासत्ता, भारत महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व भारतीयांनी राज्यघटनेचं पालन करावं एवढीच मी अपेक्षा करतो आणि सर्व भारतीयांना भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
हिमायतनगर इथं 3 टप्प्यात मूल्यवर्धन आणि प्रशिक्षण घेण्यात आले. तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेचे 435 शिक्षक यात सहभागी झाले होते. या तालुकास्तरीय मूल्यवर्धन आणि प्रशिक्षणामध्ये शेतकऱ्यांची भूमिका हे अभिनय सादरीकरण केलं. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक बदल घडवून आणावं हा होता. या प्रशिक्षणावेळी शिक्षकांनी मार्गदर्शन केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
हिमायतनगर शहरातील जिल्हा परिषद हायस्कूल येथे तालुक्यातील शिक्षकांचे मूल्यवर्धन प्रशिक्षण 3 टप्प्यामध्ये झाले असून आजचा हा शेवटचा टप्पा आहे. या ठिकाणी या प्रशिक्षणामध्ये काय काय माहिती दिली या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जिल्ह्याचे तगडपल्ली सर आहेत. काय सांगाल सर, या प्रशिक्षणामध्ये काय काय आपण सांगितले?
सदर प्रशिक्षण जे आहे मूल्यवर्धन प्रशिक्षण 3.0 या प्रशिक्षणाच्या माध्यमातून इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकविणाऱ्या सर्व शिक्षकांना मूल्यवर्धन प्रशिक्षण या हिमायतनगर तालुक्यामध्ये 3 टप्प्यामध्ये देखील संपन्न होत आहे. जे की आम्हाला भारतीय स्वातंत्र्याच्या अनुषंगाने स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मूल्य विद्यार्थ्यांच्या मनपटलावर रुजवून आपला भारत देश सक्षम बनवण्यासाठी मूल्याधिष्ठित विद्यार्थी तयार झाला पाहिजे, एक सुजाण नागरिक घडावा, ही जी मूल्यवर्धनची संकल्पना आहे, या संकल्पनेच्या माध्यमातून एक आदर्श प्रत्येक शिक्षकांना उपक्रमाच्या माध्यमातून एक आदर्श नागरिक कसा घडावा, मग त्यामध्ये कृतीयुक्त आहे, सहयोगी अध्ययन आहे, सहयोगी खेळ आहेत, गट आहे, चर्चा आहे, मूक अभिनय, हसत खेळत आनंददायी शिक्षण देऊन एक सुजाण नागरिक घडावा ही या पाठीमागचा उद्देश आणि संकल्पना आहे.
सर, यानंतर आज किती दिवस झाले हे प्रशिक्षण सुरू आहे? आजचा कितवा दिवस आहे?
म्हणजे जवळपास सर्व शिक्षकांचा विचार करता म्हणजे तिसरा टप्पा आहे. पहिला टप्पा या ठिकाणी 16, 17 आणि 18 संपलेला आहे. 24, 25, 26, आज 27 म्हणजे तिसऱ्या टप्प्यातला आज पहिला दिवस सर.
यामध्ये किती तालुक्यातील शिक्षक सहभागी झाले होते आपल्या शाळेत?
तालुक्यातून पूर्ण शिक्षक सहभागी आहेत. म्हणजे इयत्ता पहिली ते आठवी हा जो मूल्यवर्धनचा प्रवास जो आहे, सन 2009 मध्ये शांतीलाल मुत्ता फाउंडेशन पुणे ही एक समाजसेवी संस्था आहे, यांनी प्रायोगिक तत्वावर बीड जिल्ह्यामध्ये आष्टी आणि पाटोदा तालुक्यामध्ये हा प्रयोग सुरू केला आणि जवळपास 67,000 शाळांमध्ये हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडल्याच्या नंतर NEP राष्ट्रीय शैक्षणिक धोरण शिक्षण अभ्यासक्रम आराखडा या माध्यमातून आज हे प्रशिक्षण इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकासाठी हे अतिशय प्रभावीपणे दिले जात आहे. प्रत्येक उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या म्हणजे उपजत कला गुणवत्तेला एक प्रकारचा वाव देण्यासाठी ही संकल्पना राबवली गेलेली आहे आणि निश्चितच आम्हाला एक सार्थ अभिमान आहे. या मूल्यवर्धन कार्यशाळेमधनं प्रत्येक शिक्षक अतिशय कृतीयुक्त सहभागी होऊन आपल्या शाळेमध्ये गेल्याच्या नंतर प्रत्येक उपक्रम अतिशय प्रभावीपणे राबवून ही जी काही शांतीलाल मुत्ता फाउंडेशन आणि NEP राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ही संकल्पना आहे, निश्चितच आपल्याला यशस्वीरित्या एक सुजाण नागरिक घडून आपला भारत देश एक महासत्ता होण्यासाठी काहीच वेळ लागणार नाही.
उमरखेड तालुक्यातील राज्यमार्ग 262 सार्वजनिक बांधकाम हद्दीतील रस्ता अडवून झाडांची कत्तल सुरू आहे. त्याचा जनतेला अतोनात त्रास होतोय. या रस्त्याच्या झाडाचा लिलाव करत असताना काय नियमावली आहे, रस्त्याच्या बाजूला किती मीटरपर्यंत झाडं तोडायची आहेत याची कुठलीही पर्वा न करता पोफाळी ते उमरखेडपर्यंत सरसकट झाडांची कत्तल सुरू आहे. या झाडांचा लिलाव किती रुपयांमध्ये झालाय हे झाड तोडत असताना उपविभागीय अभियंता हजर नाहीत अशी परिस्थिती आहे. तरी प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन नागरिकांची होणारी हेळसांड थांबवून नियमावलीनुसार झाडं तोडायला लावणं आणि सार्वजनिक बांधकामाच्या हद्दीमध्ये नवीन झाडं लावण्यात यावी तरच या उमरखेड विभागाच्या पर्यावरणाचा समतोल राहील असं यावेळी सांगण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
हे रस्त्यामध्ये ट्रॅफिक पूर्ण थांबलेली आहे आणि हे जनसुविधेसाठी काम चालू आहे की जनतेला अशा दुर्दशेमध्ये टाकण्यासाठी आहे हेच कळत नाही. हे असे जर कामं असतील तर थोडा वेळ ट्रॅफिक चालू ठेवायला पाहिजे आणि त्याच्यानंतर आरामानं आरामानं असे कामं केले पाहिजे किंवा रात्रीच्या वेळी केले पाहिजे. News Marathi 24x7 प्रतिनिधी संतोष आडे. आणि जर प्रशासनानं सुद्धा याची दखल घ्यावी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कोणी असतील त्यांनी सुद्धा दखल घ्यावी की रस्त्याचे काम हे जनसुविधेसाठी होत आहे, पण जनतेला किती त्रास होत आहे. आज पहा तुम्ही दोन्ही बाजूने शेकडो वाहनं उभे आहेत, तरी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन हे जे रस्त्याच्या बाजूचे जे झाडाचे तोडकाम चालू आहे या रस्त्यावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. News Marathi 24x7 प्रतिनिधी संतोष आडे.
कळमनुरीमध्ये भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ महिला आणि बालकल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांची भव्य जाहीर सभा झाली. या सभेत भाजप उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वैशाली संजय कवाडे, भाजप जिल्हा अध्यक्ष गजानन घुगे, हिंगोली भाजप आमदार तानाजी मुटकुळे आणि भावी नगरसेवक उपस्थित होते. अनेक गरीब आणि गरजू लोकांना आमचं सरकार घरकुल बांधण्यासाठी 5 ब्रास रेती देत आहे, 3 वॅटचे सोलार मोफत देणार आहे, असं मेघना बोर्डीकर म्हणाल्या. लखपती दिदीबद्दल सुद्धा त्यांनी यावेळी माहिती दिली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी.
ताई, हिंगोलीमध्ये आला सुरू ना, प्रचाराला आलेत तुम्ही, इथे अनेक मुद्द्यांना घेऊन प्रचार केलाय, काय विश्वास आहे इथल्या उमेदवारांच्या विजयाचा?
लोकांच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, कमळ आहे, कारण की प्रत्येक ह्या कळमनुरीमध्ये किंवा ह्या देशामध्ये, या राज्यामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला, मतदाराला जे काही योजना चांगल्या आणलेल्या आहेत त्या फक्त भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने, म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर यांच्याच माध्यमातून आलेल्या आहेत आणि तेच आपला भविष्य आहेत आणि तेच आपल्या भविष्यासाठी
तुम्हाला देतो मी पुढे करा.
ते बूम मागे घ्या कोणाचा.
चांगलं करू शकतात ह्याची खात्री मतदार बंधू भगिनींना आहे.
मग घ्या ना, कसं येत नाही तितक्या लांब.
त्यामुळे भारतीय जनता पार्टी या कळमनुरी मतदारसंघामध्ये किंवा कळमनुरी शहरामध्ये जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहील असा आम्हाला विश्वास आहे.
येते येते. अहो, येत नाही हो.
गंगाखेडमध्ये तुम्ही बोलत होता, तिथे तुम्ही म्हणालात की कुणालाही घाबरायची गरज नाही, कोणाच्या धमक्याला घाबरायची गरज नाही, मी डॉन, इथे एक बोर्डीकरांची मुलगी उभी आहे.
बघा, काही लोकल आमच्या
हिमायतनगर शहरातील शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांची जाहीर सभा झाली. या सभेत आमदार हेमंत पाटील, आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या सभेत बोलताना गुलाबराव पाटील म्हणाले की हिमायतनगर शहरात गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसची सत्ता होती. त्यांनी विकासाच्या नावाखाली शहराची वाट लावली. त्यामुळे या निवडणुकीत त्यांना जागा दाखवून शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रामभाऊ ठाकरे यांच्यासह सर्व उमेदवारांना विजयी करा असं आवाहन त्यांनी केलंय. या सभेला शहरातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
मंगल कार्यालय उभारण्याचं, समाज कार्य उभारण्याचा सुद्धा आदरणीय रामराव आणि आदरणीय बाबूरावांचा प्रयास आहे. समाज समस्त हिमायतनगर शुद्ध पाण्यासाठी शाश्वत पाण्याची व्यवस्था करण्याची त्यांची प्रतिज्ञा आहे. काळजी करू नका, हा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील तुमच्या मागे आहे. 100% तुमचं काम करण्याचं वचन आम्ही या ठिकाणी देतो. म्हणून यांच्याकडे एकच आहे, पैशांचं शस्त्र हे शेवटी वापरतात, जातीपातीचं शस्त्र वापरतात. पण मला खात्री आहे, हा जो तुमच्या समोर उभा गुलाबराव पाटील आहे, जो आमच्या व्यासपीठावर जे लोक आहेत, हे आम्ही 5 वेळेस आमदार झालो ना जातीच्या भरोशावर ना पैशांच्या भरोशावर, फक्त कामाच्या भरोशावर आम्ही निवडून आलो. काम एक काम आणि काम गुणे काम.
आता हे आपल्याला लालच देतील आणि शिवसेना संपवण्याच्या गोष्टी काही लोक करतायत. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत की कोटी कोटी हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने, उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ, उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात.
कळमनुरी नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर कळमनुरी शहरामध्ये आधुनिक काळामधील ऐतिहासिक जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. कळमनुरी शहरातील सुजाण नागरिकांना माझी विनंती आहे की आजपर्यंत नगर परिषदेमध्ये फक्त रोड, नाले, लाईट यावरच कामं झालेत, तेही एकदम निकृष्ट दर्जाची झालेत. आज आपल्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून काही वेगळ्या बाबी जे नगर परिषद आणि नगरसेवक करू शकतो या अनुषंगानं सर्व सुविधा आपल्यासमोर मी मांडत आहे. या अनुषंगानं आपण वंचित बहुजन आघाडीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करून शहराच्या विकासासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी आम्हाला संधी द्याल अशी आपणास विनंती आणि आपल्याकडून अपेक्षा करतो, असं या जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे. कळमनुरीचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांनी या संदर्भात माहिती दिली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील जिगाव धरण शिवारातील पूर्णा नदी पात्रात एका मजुराचा बुडून मृत्यू झाल्याची घटना 28 नोव्हेंबरला उघडकीस आली. याबाबत टाकळी इथं राहणारे फिर्यादी सुरेंद्र वाटपाळ यांनी नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली. त्यानुसार त्यांनी त्यांच्या शेतात 8 ते 10 दिवसांपासून उत्तर प्रदेश येथून मजूर काम करण्यासाठी आणले आहेत. त्यापैकी मृतक बिंदू तेज बहादूर बिंद आणि त्यांचा चुलत भाऊ हे दोघे जण जिगाव शिवारातील नदीपात्रात 26 नोव्हेंबरला मासेमारी करता गेले होते. त्यामध्ये मृतकाला अचानक चक्कर येऊन तो नदीपात्रात बुडाला अशी माहिती समोर आली. आपत्ती व्यवस्थापन पथक आणि ओम साई फाउंडेशन जीवन रक्षक पथकानं तब्बल 30 तासाच्या अथक प्रयत्नांनी मृतदेह शोधून काढला. पुढील तपास अंमलदार विक्रम राजपूत करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सचिन पाटील यांनी. नगर परिषद निवडणूक 2025 साठी तयारीला वेग आलाय. 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानापूर्वी जिल्हाधिकारी अविश्रांत पंडा यांनी कृषी महाविद्यालयात सुरू असलेल्या EVM कमिशनिंगची सविस्तर पाहणी केली आहे. निवडणूक निरीक्षक मिनाज मुल्ला, निवडणूक निर्णय अधिकारी स्मिता बेलपत्रे, जिल्हा माहिती अधिकारी गजानन जाधव आदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. मतदान केंद्रनिहाय EVMची तांत्रिक तपासणी, बॅलेटची अचूकता आणि क्लोजिंग प्रक्रियेची जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष चाचणी केली.
स्वच्छता सुविधा आणि कर्मचारी नियोजनाबाबत आवश्यक निर्देश देण्यात आलेत. यानंतर शहरातील महिला महाविद्यालय, झाशी राणी नगर ग्रंथालय आणि बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद शाळा या मतदान केंद्रांचीही पाहणी करण्यात आली. दिव्यांग रॅम्प, प्रकाश व्यवस्था, स्वच्छता आणि पिण्याच्या पाण्याच्या सुविधा तात्काळ सुधारण्याचे आदेश देण्यात आलेत. मतदान साहित्याच्या वाहतूक नियोजनाचाही जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतलाय. संपूर्ण व्यवस्था सुयोग्यरित्या पार पडण्याचे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी. या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातील नवनवीन आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.